नमस्कार, अमूज कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर या ब्लॉगचं विशेष प्रयोजन म्हणजे तुम्ही जर कधी एक दिवसाच्या पिकनिकसाठी किंवा सहलीसाठी निघत असाल तर हे पुण्याजवळ असणारं कात्रजमधील iscon Temple आहे. आम्ही जवळपास रिक्षाने पोहोचलेलो आहोत तिथे आणि तिथे बाहेर कपाळाला चंदनाचा टिळा लावतायत. ते लावून घेताना अगदी एकदम थंड असं डोकं होतं आहे, कारण चंदनाचा टिळा आहे तो. तर ह्या बाबांनी सगळ्या आमच्या फॅमिलीला चंदनाचा टिळा लावलेला आहे आणि त्यांना माझ्या हातात मोबाईल दिसल्यावर ते बोलतायत की शूटिंग करते का तू, जर तू कशी येणार. तर त्यांनी माझ्या हातातून कॅमेरा घेऊन दुसरीकडे दिला आणि मलासुद्धा चंदनाचा टिळा लावला. तर म्हणजे खूप प्रेमाने आणि छान गोड बोल होते त्यांचे आणि असं छान वाटत होतं त्यांच्याशी बोलताना. तर आम्ही सगळ्यांनी असे सगळ्यांना लहानापासून मोठ्यांपर्यंत त्यांनी चंदनाचे टिळे लावले आणि आम्ही पुढे एंट्री करायला निघालो. एंट्री करायला जायच्या अगोदरच सगळेजण आपापले बघत होते कुणाला कसा लागलाय टिळा. <laughs> तर इथे एंट्री गेट आहे, म्हणजे एकदम आउटसाईडचं आहे. इथून तुम्ही प्रवेश करू शकता. इथं पार्किंगची सोय नाही आहे, बाहेरच काय असेल ते.
कुठं चाललीस?
तर ही माझी भावजं आहे धाकटी.
कुठल्या?
कोणतं हे?
श्रीकृष्णाचं इस्कॉन.
हा, इस्कॉन मंदिर श्रीकृष्ण इन pune.
हां, कात्रज.
हा, कात्रज.
राधे राधे.
pune फिरले.
इथे साईडला दिसतंय ते अन्नछत्र आहे, म्हणजे ते जवळपास दुपारी 11ला चालू होतं आणि 2च्या सुमारास बंद होतं, परत 4 वाजता चालू होतं ते. प्रसाद त्याच्यामध्ये खिचडी किंवा मिक्स भाज्या आणि भात किंवा गोडाचं असं दान केलं जातं. इथे काही पैसे घेतले जात नाहीत, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही खाऊ शकता. आणि इस्कॉन टेम्पलच्या बाहेरच हॉटेल्ससुद्धा आहेत जिथे की तुम्ही जाऊन खाऊ शकता. चांगले आलिशान असे हॉटेल आहेत. हे आहे इस्कॉन टेम्पलचं प्रवेशद्वार.
लांबून असं बघून वाटते की आतमध्ये खूप मोठं पटांगण असणार आहे. तर बघूयात आतमध्ये काय काय आहे. इस्कॉन म्हणजे काय आहे तर international society
for Krishna consciousness. याची स्थापना 14 जुलै 1966 न्यूयॉर्क शहरामध्ये म्हणजेच अमेरिकेला झाली. आणि याचे संस्थापक म्हणाल तर आचार्य भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद हे आहेत. तर ह्याचे जगभर अशा शाखा उपलब्ध आहेत. तर ह्या स्वामी म्हणजे प्रभुपाद हे कृष्णाचे खूप मोठे भक्त होते.
इथे खाण्याच्या वस्तू वगैरे आतमध्ये न्यायला अलाउड नाही आहे, पण आम्ही लहान मुलांसाठी घेतलेले जे कॉटन कँडी होते ते घेऊन चाललो आहेत. बघूयात ते घेतात की नाही. इथे पर्स वगैरे सगळे स्कॅन करून घेतले जातात. इथे मशीन दिसते तुम्हाला, याच्यामध्ये जाऊन ते स्कॅन करून घेतात. इथे आमची एक पर्स अडकलेली, आम्ही त्यांना सांगितलं तर त्यांनी आतमध्ये ढकलून व्यवस्थित बाहेर काढून घेतले ते. प्रत्येकाची पर्स चेक केली जात होती आणि साईडनी एक पोलीस महिला कर्मचारी पूर्ण चेकअप करून सोडत होत्या. बॅगेमध्ये खाऊ वगैरे आतमध्ये न्यायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आमच्या मुलांची त्यांनी ठेवून घेतले, पण आम्ही नंतर रिक्वेस्ट करून आम्ही इथे खाणार नाही म्हणून आम्ही घेऊन आलो सोबत. तर तिथून बाहेर पडल्यानंतर मेन जे टेम्पल आहे ते दृष्टीस पडतं आपल्या. एकदम शांततापूर्ण असं मस्त वातावरण आहे इथे. हे वासरं, गाई यांच्यासाठी बांधलेलं एक वेगळी जागा आहे. तिथे तुम्ही गाईला घास देऊ शकता, भरवू शकता. मग जर तुम्हाला तुमच्या स्वेच्छेने तुम्ही तिथे पैसे दान करून तिथून आपण चारा वगैरे घेऊ शकतो आणि त्यांना भरवू शकतो. कारण असं मानलं जातं की श्रीकृष्णांना गायींसोबत भरपूर लळा होता. तर इथे दिलेला आहे, इथे दिलेला आहे त्याचा रेट. गोघास 101 रुपये आणि 501 रुपया असे, म्हणजे जसे तुम्ही तुमच्या इच्छेने गाईला घास देणार आहात त्या दृष्टीने तुम्ही पैसे भरू शकता आणि गाईला तिथून चारा घेऊन भरवू शकता. पुढे दिसतंय ते टेम्पल आहे.
तर इथून पुढे जातोय. जवळपास इथे भरपूर जण असे फोटोसाठी जमलेले आहेत. फोटो पॉईंट आहे इथे एक. आजूबाजूचं पण आम्ही परिसर न्याहाळत पुढे चाललेलो. गार्डन आहे तिथे, गुलाबाचं खूप मोठं असं गार्डन आहे. वेगवेगळ्या कलरची फुलं आहेत तिथे. हिरव्यागार अशा वातावरणामध्ये फिरायला खूप छान वाटतं. कारण आम्ही गेलेलोच किंवा तर 5च्या आज सुमारास गेलेलो संध्याकाळी, त्याच्यामुळे वातावरण अगदी थंड आणि मस्त होतं. आणि इथं आल्यावर तर एकदमच छान वाटलं, कारण एवढं पिनड्रॉप सायलेन्स आहे, सगळेजण शांततेने अगदी व्यवस्थित सगळे बघत होते. इथे तुम्हाला बघायला भेटतोय कालियामर्दन केलेलं कृष्णाने, त्याची प्रतिकृती आहे. पण हे संध्याकाळी चालू होतं, ह्याच्यामध्ये फाउंटन्स वगैरे चालू होतात. तर हे बघायला वगैरे आम्हाला तिथल्या लोकांनी सांगितलं की बाबा संध्याकाळच्या वेळेला खूप छान ह्याचं दृश्य दिसतं. हे पाण्यामध्ये भरपूर मोठं असं कालियाचं प्रतिकृती बनवलेली आहे आणि वरती श्रीकृष्णांना आरूढ केलेलं आहे. तर इथून पुढं आपण लेफ्ट साईडला जातोय. तर लेफ्ट साईडला इथे टर्न घेऊन पुढे जायचं आहे आपल्याला. तिथून एंट्रन्स असणार आहे आपला मंदिरात जाण्यासाठीचं. तर इथे तुम्हाला दिसते, इथे एक फाउंटन आहे जे की कमळ, आणि हे संध्याकाळी चालू होतं. आणि इथे तुलसी मातेचं मंदिर आहे. इथे तुलसी जी आहे तिची पूजा वगैरे केली जाते आणि गोमुखसुद्धा दिसते इथे आणि त्यातून पाणी पडते. आणि हे सगळे फाउंटन्स बनवलेले आहेत. हे संध्याकाळी आम्ही आलो असतो तर नक्की बघायला भेटलं असतं. आणि त्या मंदिराबद्दलची आणि तुलसी मातेची थोडीशी माहिती इथे ह्या बोर्डवरती दिलेली आहे. <clears throat> मुलं आमची खूप एक्सायटेड होती. प्रत्येक ठिकाणी असे वॉचमॅन आहेत आणि गार्डनसुद्धा आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे, पण त्यांचा टायमिंग वेगळा आहे. इथे तुला दिसते तुम्हाला राधाकृष्णाचा मोठासा सुंदरसा फोटो आहे. पण अगोदर आपण आतमध्ये जाऊन येऊया. त्या अगोदर आपल्याला आपल्या चपला काढून ठेवाव्या लागतील. त्यासाठी इथून पिशव्या पुरवल्या जातात. याची काही कॉस्ट नसते.
आपल्या जेवढ्या जणांच्या जेवढे जण आहेत तेवढ्या तुम्ही पिशव्या तिथल्या घेऊन आपल्या चपला त्याच्यामध्ये सेफमध्ये ठेवू शकता. ह्या ड्रममध्ये पिशव्या ठेवलेल्या असतात, त्यातून घ्यायचे आणि सगळ्यांच्या पिशव्या चपला त्या पिशव्यांमध्ये भरायचं आणि काउंटरला नेऊन द्यायचं, जे ते आपल्याला नंतर एक बिल्ला देतात. तरी ते काका <laughs> तोंड धुवायला गेले आणि त्यांचा जो टिळा लावला होता तो पुसला गेला, तर त्यांना म्हणजे कसं तरी वाटलं, पण आम्ही खूप हसलो. तर इथून आम्ही पाय वगैरे धुवून मग नंतर आपण सगळेजण मंदिरामध्ये एंटर करू शकता. तर ह्या मंदिराच्या शिड्या आहेत. इथे म्हणजे एक विशेष आहे की ते मंदिराबाहेर आपली <laughs> चप्पल वगैरे चोरी जाण्याची शक्यता नाही आहे, कारण लॉकरमध्ये आपण ऑलरेडी ठेवलेले आहेत. इथूनच तुम्ही बघू शकता मंदिराची भव्यता आणि दिव्यता किती छान आहे ते. बाहेर असं एक बुकचं कबर्ड आहे मोठं, ह्याच्यामध्ये भगवद्गीता वगैरे जे श्रीकृष्णाच्या संबंधित असणारे बुक्स आहेत त्याचे इथे प्रदर्शन मांडलेलं आहे, अगदी मंदिराच्या दरवाजामध्येच. तर वेगवेगळ्या भाषेतून असणारे हे भगवद्गीतेचे, आणि इथून तुम्ही पूजेसाठी फुलं वगैरे घेऊ शकता. आणि इथे मोबाईल अलाउड नाही आहे, पण तरी मी शूट केलेलं आहे जमेल तेवढं. तर बघू शकता इथे वरती कशा प्रकारे आणि किती छान प्रकारे असं मस्त त्यांनी बनवलेलं आहे. कृष्णाच्या बालरूपापासून ते बरेचसे त्याचे अवतार असे भिंतीमध्ये त्यांनी हे केलेले आहेत. तर इथे एक स्वामी आहेत, तर ह्यांनी हा श्रीकृष्णाच्या संबंधीचा जो जे आहे ते परदेशात वगैरे जाऊन खूप मोठ्या प्रकारे प्रसार केलेला आहे. इथे एक मावशी आणि एक छोटी मुलं दोन भजन कीर्तन करण्यात तल्लीन झालेले आहेत. समोर बघताय अगदी सुंदर अशा मूर्त्या बनवलेल्या आहेत, अगदी पाहत बसावं अशा. पण गर्दी असल्याकारणाने पुढे जाऊ शकत नव्हते, पण मला त्या छोट्या मुलीचा आवाज भरपूर आवडला, तर मी तिचं छोटं शूटिंग केलं आहे.
तर आम्ही पोहोचलो तेव्हा पूजा चालू होती आणि इथे तीन प्रकारचे असे मूर्ती आहेत, 1, 2 आणि 3. तीन ठिकाणी तीन भटजी लोक असे पूजा करत होते, आरती चाललेली आणि लोकसुद्धा बऱ्याच प्रमाणात आरतीसाठी होते. ज्यांनी हा प्रसार केला श्रीकृष्णाचा, तर त्यांची भरपूर अशी माहिती ह्यांच्या फोटोद्वारे तिथे लावण्यात आलेली आहे. त्यांनी कुठे कुठे जाऊन प्रसार केला, काय काय केलं, कसे भेटले, कोणाला काय सांगितलं, बरीचशी माहिती इथे तुम्हाला साईडच्या भिंतीवरती दिसून येईल. इथे जो दिसतोय तो मंदिराचा वरचा जो कळसाचा भाग असतो ना, तिथे मला काही जण बोलले की तुम्ही तिथलं एक शूटिंग करा, म्हणजे तुम्हाला कळेल नक्की कशा प्रकारचं बांधकाम केलेलं आहे. इथे दिसतंय तुम्हाला राधाकृष्ण असे मस्तपैकी आरामात बसलेले आहेत आणि साईडनी त्यांच्या गोपिका आणि मोर वगैरे यांचं जे काय म्हणतात वास्तुशास्त्र असं बनवलेलं आहे, जे बांधकाम ते अगदी मस्त आहे. म्हणजे बघतच राहावं वरती, असं सुंदर असं वाटत नाही की आपण वरती बघतोय ते, पण अगदी वरच्या टोकाला त्यांचं फोटो राधाकृष्णाचा आहे आणि साईडने असे त्यांचे विविध रूप किंवा त्यांचे जे कला आहेत त्या त्यांनी दाखवलेल्या आहेत. आतून मंदिराचं इंटेरियरसुद्धा खूपच छान आहे. बरेच जण फोटो काढण्यासुद्धा बिझी होते. नंतर थोड्या वेळाने आरती चालू झाली. या मंदिरात आल्यानंतर एक प्रकारची जी शांतता असते ती अनुभवायला मिळते. माझं मन मात्र राहून राहून त्या कळसाच्या आतलं जे बांधकाम होतं त्याच्याकडेच आकर्षित होत होतं. खूप सुंदर प्रकारे आतमधलं हे डेकोरेशन होतं आणि मंदिर आतल्या साईडने आपल्याला दिसतं. तर आपण एंट्रन्स करतो त्याच्या लेफ्ट साईडलाच त्या गुरूंची माहिती सगळी देण्यात आलेली आहे.
इथून आपल्याला एक्झिट होता येतं आणि एक्झिट झाल्यानंतर समोरच एक balaji temple म्हणून आहे, याच्या बाजूलाच आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत. आता इथून आपण बाहेर पडूया आणि इथून बाहेर पडल्यानंतर सुद्धा तुम्हाला कृष्णांच्या बाललीला सगळ्या दाखवण्यात आलेल्या आहेत. 3D रूपाने इथे पेंटिंग सगळे बनवलेले आहेत, जे की उठून दिसतात आणि खूप छान पद्धतीने त्यांनी पेंट केलेले आहेत आणि त्याबद्दलची माहितीसुद्धा त्यांनी वरच्या साईडला दिलेली आहे. तर इथे बुक्सचा मोठा स्टॉल लावलेला आहे. तर इथे ज्या ताई आहेत त्या प्रत्येक बुक्सची माहिती देत होत्या. भगवद्गीतेचं बुक आहे हे, पण माहिती नाही आहे ओरिजिनल आहे की कसं, पण भगवद्गीतेचे बरेचसे भाग इथे अवेलेबल आहेत. राधाकृष्णाचे लीला, राधाकृष्णाचे बद्दल असणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी इथे तुम्हाला या पुस्तकातून वाचायला मिळू शकतात. तर ह्या ताई सर्वांना सांगत होत्या कोणत्या पुस्तकात काय आहे आणि तिथे त्यांनी एक प्रकारचे हे पण ठेवलेले वाउचर टाईप, म्हणजे दान जर तुम्ही करू शकत असाल तर हे तेवढे रुपये दान करायचे, त्याशिवाय तुम्हाला पॅम्पलेट इथून नेता येणार नाही असं त्या सांगत होत्या. ते पॅम्पलेट तेव्हाच आपल्याला भेटेल जेव्हा आपण दान करणार असू तेव्हा. इथे महाप्रसाद भेटतो, जवळपास 100 रुपयांना असा महाप्रसाद आहे. बाकीकडे सगळीकडे असे कृष्णाच्या लीला वेगवेगळ्या अशा पिक्चर स्वरूपात लावलेले आहेत. एक 2-3 ठिकाणी महाप्रसादाचा स्टॉल आहेत, तिथून तुम्ही महाप्रसाद अगदी प्युअर तुपामधला बनवला जातो. तर इथं नेमकं काय झालं तर आम्ही बघण्याच्या गडबडीत माझ्या भावाची छोटी मुलगी एंट्रन्सकडे निघून गेली. <laughs> तिला शोधायला बाकी सगळे गेले, नंतर तिला घेऊन आले.
आणि आम्ही पुढे बालाजी मंदिरामध्ये बालाजीचं मंदिरातलं मंदिर बघायला आणि बालाजींचं दर्शन घ्यायला आम्ही पुढे निघालो. तिथूनच अगदी इस्कॉन टेम्पलच्या लेफ्ट साईडलाच हे टेम्पल आहे. ते टेम्पलसुद्धा अगदी उत्कृष्ट प्रकारे बनवलेलं आहे. तर हा बाहेरून दिसणारं असं टेम्पलचं एंट्रन्स आहे, गेट आहे, ते दिसतंय. आणि इथून आपण एंट्री केल्यानंतरच करता करताच म्हणजे त्याचं जे बांधकाम आहे किंवा त्याचं जे सुंदरीकरण आहे केलेलं, तर ते खूप छान प्रकारे बांधलेलं आहे हे मंदिरसुद्धा. तर इथे आपण दिवे वगैरे लावतो देवांना, तर त्या प्रकारचा दीपस्तंभ आहे. आणि इथे मोठ्या आकारातली अशी घंटा लावलेली आहे. तर तो घंटा वाजवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतात, आम्हीसुद्धा केला. आणि तिथून पुढे समोरच बालाजींची दर्शन दिसतं आपल्याला करता येतं. तर हे बाहेरच्या साईडने असं मंदिर दिसतंय. वरचा कळस, कलरिंग कॉम्बिनेशनसुद्धा उन्हात एवढं छान दिसत होतं. खूपच सुंदररित्या ह्या मंदिराला सजवण्यात आलेलं आहे. हे छोटंसं बाहेर मंदिर दिसतंय, तिथे गरुडाचं मंदिर आहे, गरुड देवाचं. तर हे मी जरा आउटसाईडने घेते. तर इथं वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत, जसं की शनिदेव आणि बरेचसे देव आहेत, त्यांच्या मूर्त्या इथे प्रस्थापित केलेल्या आहेत. तर हे बाहेरच्या साईडने तुम्हाला बालाजीचं मंदिर अशा प्रकारे दिसतं.
हा पूर्ण एक प्रदक्षिणा घालून बाहेरच्या साईडने व्ह्यू घेतलेला आहे. आणि इथे एक मोठं असं गरुड देवांचं मंदिर आहे. तिथं सुद्धा गरुड देवाची सुद्धा पूजा केली जाते. खूप छान प्रकारे दाखवलेलं आहे मूर्ती. आणि हे तिरुपती बालाजी, तिरुपती म्हणण्याच्या ऐवजी बालाजी आहेत. इथून मस्तपैकी अगदी दर्शन झालं त्यांचं. आणि नंतर बाहेर पडल्यानंतर इथून आपल्याला मंदिराच्या बाहेर पडता येतं. म्हणजे दर्शन झाल्यानंतर उजव्या साईडला जो खाली जातो कॉर्नर, तो इस्कॉन टेम्पलच्या तिथे खाली जातो.
ए ए तिथून उतरायचं मुश्किल होईल, उतर खाली.
तर इथून सरळ असं खाली उतरायचं आहे. एकदम शांत आणि मनाला शांती देणारं वातावरण आहे. जर तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही नक्की नक्की जा. हे ठिकाण मी परत एकदा सांगते, कात्रजमध्ये आहे, पुण्याचं कात्रज.
खाली बघ घाण.
तर इथं प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत, तसं तुम्ही बाहेर पडू शकता. इथे टेम्पल बालाजीचं आहे, इथे एंट्रन्स आहे. आणि आपण आता इस्कॉन टेम्पलमध्ये चाललेलो आहोत, कारण आपण आपल्या चपला तिथेच सोडलेल्या आहेत, त्या कलेक्ट करायच्या आहेत. तर इथून बाहेर पडतोय आपण. आपण मगाशी जिथून एंट्री केली होती त्याच्या उजव्या साईडने आपण आत गेलो आणि डाव्या साईडने बाहेर आलो. इथे बालाजीचा महाप्रसाद भेटतो. इथे दानपेटी आहे. इथे थोडा वेळ आम्ही रेस्ट करून पुढे निघालो.
लाडू घेतलाय.
हे दिसतंय ते iscon Temple. आपण इथे जाणार आहोत परत.
नको वाटतंय माहिती आहे. आणि ती मध्ये दोन तीन व्हिडिओ बी होते नाही का, लहान मुलं चिरगडलेले.
परत इथून एंट्री केल्यावर आम्ही लिफ्टनी खाली गेलो आणि लिफ्टमधून बाहेर पडताच आपल्याला आपण जिथे चपला ठेवल्या होत्या त्याच्या जवळपास आपण पोचलेलो असतो. लेफ्ट साईडनेच, राईट साईडने, हां, राईट साईडने आपण निघालो आणि समोर आपण जिथे ज्या लॉकरमध्ये चपला ठेवलेल्या त्या घालून आपण आता बाहेर पडणार आहोत.
माझा पहिला ब्लॉग असेल बघ, पहिला ब्लॉग असेल एवढा मोठा.
पण तुम्हाला जे कुपन दिलेलं असतं ते तिथे दाखवावं लागतं आणि आपल्या चपला आपल्याला रिटर्न भेटतात.
कुपन देतात का आपलं ते? आपल्याला कुपन दिलेलं असतंय? चप्पल घ्या.
ह्या चपला कुपन दाखवून आम्ही घेतलेल्या आहेत.
या सगळ्याच्या घाला.
ह्या पिशव्या आपण चपला काढून घ्यायच्या आणि पिशव्या ड्रममध्ये टाकून द्यायचा. तर इथंपर्यंत होतं iscon Temple आणि balaji temple थोडक्यात दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हे दोन्ही टेम्पल कसे वाटले हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.